पेट्रोल पंपाच्या संचालकावर प्राणघातक हल्ला करून रोख तीन लाख रुपये रक्कम घेऊन हल्लेखोर फरार. मूर्तिजापूर अमरावती राष्ट्रीय महामार्गावरील हिंदू स्मशानभूमी नजीक शुक्रवारी रात्री तीन हल्लेखोरांनी येथील नायरा पेट्रोल पंपाच्या संचालकास रस्त्यात गाडी अडवून डोळ्यात मिरचीची पूड टाकून धारदार शस्त्राने वार करून तीन लाख रुपये लुटल्याची घटना घडल्याने शहरामध्ये खळबळ उडाली आहे. मूर्तिजापूर येथील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न वर असलेल्या नायरा पेट्रोल पंपाचे संचालक दिनेश बुब यांना अज्ञात तीन हल्लेखोरांनी मूर्तिजापूर अमरावती राष्ट्रीय महामार्गावर हिंदू स्मशानभूमी नजीक त्यांच्यावर धारदार शस्त्राने जीवघेणा हल्ला करून तीन लाख रुपयांची बॅग लुटल्याची गांभीर्यजनक घटना शुक्रवारी रात्री साडेआठ ते पावणे नऊच्या दरम्यान घडली आहे. या हल्ल्यात दिनेश बुब हे गंभीर जखमी झाले आहेत. नेहमीप्रमाणे दिनेश बुब हे आपल्या नायरा पेट्रोल पंप येथून दिवसभरचा हिशोब संपवून पेट्रोल पंपाची तीन लाख रुपये रोख रक्कम घेऊन आपल्या कारने घरी जात असताना त्यांच्या पेट्रोल पंप नजीक हाकेच्या अंतरावर असलेल्या हिंदू स्मशानभूमीजवळ अज्ञात तीन युवकांनी गाडीवर लाठीने वार करून गाडी अडवली व त्यांच्या डोळ्यात मिरची पूड टाकून त्यांच्याजवळील रक्कम लुटण्याचा प्रयत्न केला. यावर दिनेश बुब यांनी अडवून के अडवणूक केली तर हल्लेखोरांनी त्यांच्यावर धारदार शस्त्राने जीवघेणा हल्ला करून त्यांच्याजवळील तीन लाख रुपये रोख रक्कम लुटून फरार झाल्याची घटना घडल्याने शहरामध्ये खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळताच अकोलाचे अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, मूर्तिजापूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी मनोहर दाभाडे, अकोला येथील स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक शंकर शेळके, उपनिरीक्षक गोपाल जाधव यांनी आपल्या पथकासह घटनास्थळी पाहणी करून पुढील तपास सुरू असला तरी घटनास्थळावर मूर्तिजापूर शहर पोलिसांची अनुपस्थिती जाणवली तर उपस्थित पोलीस अधिकाऱ्यांनी प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींनी विचारलेल्या प्रश्नांचे उत्तर देण्याची टाळाटाळ केली. प्रतिनिधी श्याम वाळस्कर, Satya Ladha news, Murtizapur.
आता आगीची भीती कशाला? अथर्व एंटरप्राइजेस घेऊन आला आहे आगीपासून बचाव करण्याकरिता अग्निरोधक चेंडू अगदी मोजक्या दरात. कुठे शॉर्ट सर्किटमुळे तर कुठे याच्या स्फोटमुळे तसेच अग्निशील द्रव्यामुळे आग लागण्याच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत असतात. हा अग्निरोधक चेंडू आपण आपल्या किचनमध्ये तसेच आपल्या खासगी ऑफिसमध्ये, पेट्रोल पंपावर, शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये, कपड्याच्या दुकानांमध्ये, मॉलमध्ये तसेच आपल्या चारचाकी वाहनांमध्ये ठेवू शकता किंवा लटकू शकता. अग्निरोधक चेंडू आगीने टच करतात हा बोल अगदी तीन ते पाच सेकंदात फुटून दहा बाय दहाच्या रूमची आग विझवतो. आगीपासून होणाऱ्या घटनेपासून बचाव करतो, घटना लगेच टाळतो. अकोला जिल्ह्यात अकोला शहराकरिता अग्निरोधक करिता मार्केटिंग तसेच कमिशन बेसवर मुले मुली नेमणे आहेत. अधिक माहितीकरिता संपर्क अथर्व एंटरप्राइजेस, श्री साई गजानन लॉन, बाळापूर नाका येथे संपर्क साधावा. Mobile number nine four double two one six two six nine six आणि Double eight three double zero four six seven double two. जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा यूट्यूब न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.